Shri Swami Samarth ताई. तर बघा, आज आहे आपल्या रंगोली मॅटचा पहिला दिवस. तर पहिल्या दिवशी मी तुम्हाला सर्व बेसिक माहिती देणार आहे, म्हणजे आपल्याला रंगोली मॅटसाठी काय काय साहित्य लागणार त्याबद्दल मी तुम्हाला माहिती देणार आहे. तर बघा, सुरुवातीला हे आहे आपलं फर वुलन. याच्यामध्ये खूप सारे कलर अवेलेबल आहेत, म्हणजे आपण जशी रांगोळी बनवतो तसे आपण कलर सिलेक्ट करून घेऊ शकतो. त्यामध्ये ग्रीन, येलो आणि पिंक असा मी कलर घेतलेला आहे सध्या. हे वूल आपल्याला बाजारामध्ये किलोप्रमाणे मिळते. त्यानंतर लागणार आहे आपल्याला ही हॉट गन. हॉट गन आपण दोनशे वॅट किंवा शंभर वॅट, तीनशे वॅट पण घेऊ शकतो. आपल्याला जसे योग्य वाटेल तसे आपण घेऊ शकतो. आणि ही आहे ग्लू गनची स्टिक. ही आपण एक झाल्यानंतर एक टाकणार आहे. जेव्हा आपण रांगोळी करणार तेव्हा मी हिच्याबद्दल तुम्हाला सविस्तर माहिती सांगणार आहे. त्यानंतर आपल्याला लागणार आहे कार्बन पेपर. कार्बन पेपर आपण पाच सहा घेऊनच यायचे, कारण की कार्बन पेपरची साईज ए फोर साईज असते आणि आपली डिझाईन कशी मोठी साईजची असते ना, तर खूप वेळा आपल्याला मग एकाला एक लावून म्हणजे त्याला फेविकॉल वगैरे लावून आपल्याला ते जोडावे लागतात. आणि हे त्यानंतर आपल्याला पेन्सिल लागणार आहे आणि इरेझर लागणार आहे आणि त्याचसोबतच आपल्याला लागणार आहे ट्रेस पेपर. ट्रेस पेपरवर आपण वेगवेगळ्या साईजच्या डिझाईनही काढून म्हणजे आपल्याला खूप सोपी जाते डिझाईन आपल्याला रेक्झिनवर काढायला आणि एकसारखी पण येते. म्हणजे दोन तीन ऑर्डर असल्या आपल्याला सेम साईजच्या तर आपण एकसारखी ते करू शकतो. तर मी जे तुम्हाला दिलेले आहेत ट्रेसवर डिझाईन काढलेल्या त्याच तुम्हाला रेक्झिनवर ठेवून काढून घ्यायच्या आहेत आणि ते डिझाईन आपण स्टेप बाय स्टेप एका एका दिवशी एक एक डिझाईन शिकणार आहोत. त्यानंतर लागणार आहे आपल्याला कात्री, हे सर्वांकडे अवेलेबल असते. आणि त्यानंतर लागणार आहे आपलं Rexine. तर आज होता क्लासचा पहिला दिवस आणि पहिल्या दिवशी मी तुम्हाला बेसिक माहिती सांगितलेली आहे. जे काही तुमच्याजवळ नसणार ते तुम्ही लवकरच घेऊन यावे आणि अशी सुंदर रांगोळी मॅट त्याच्यापासून आपण तयार करू. आणि तुम्हाला जोपर्यंत येणार नाही तोपर्यंत मी तुम्हाला चांगल्या पद्धतीने शिकवणार आहे. तर चला करूया आपण सुरुवात उद्यापासून. उद्या दुसरा व्हिडिओ येणार आहे. तर जे तुमच्याजवळ साहित्य नसणार किंवा तुम्ही माझ्याजवळून घेतलेलं नसणार तर ते तुम्ही तुमच्या स्वतः मार्केटमधून जाऊन घेऊन यावे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.